आमची आज अ, दोन शर्यती झाल्या, एक गाडी जिंकली आणि एक गाडी अ, पराभव झाली ना. जे जिंकलेले होते त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो, कारण की माझ्या भाच्याचाच बैल होता एक साईडचा आणि एक सोन्याची गाडी मांडायला असायचा केशव दादा, आज मथुरची मांडतोय. म्हणून भेदभाव कोणी करू नका, सगळे आम्ही एकत्रच आहेत शेती क्षेत्रात. याच्यामुळे कोणी कोणच्यावर रागरोष करू नका. याच्या
जय श्रीराम दादा.
राम को गधा नहीं मिलेगा तो गधा मिलेगा किसको?
दादा, काय आज रामनवमीचे आपले उत्सव, गदाचा आनंद, कारण का आज एक <laughs> महादेवा.
सर्व सर्वप्रथम रामनवमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. मी पण जय श्रीरामचा भक्त आहे, रामाचा. आणि जेव्हा आज श्रीरामाचा दिवस असेल आणि आज आम्हाला गदा भेटला, अं, त्यामुळे जो रामाचा वाहन आहे, जो त्यांचा हत्यार आहे, तो मला आज भेटला. त्याच्यामुळे या महादेवाच्या कृपेने आज माझ्या मथुरचे खूप मी आभार व्यक्त करतो. आणि आमची आज अ, दोन शर्यती झाल्या, एक गाडी जिंकली आणि एक गाडी अ, पराभव झाली ना. जे जिंकलेले होते त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो, कारण की माझ्या भाच्याचाच बैल होता एक साईडचा आणि एक आमचे घरात आहेत अ, अ, पिंपलाचे, ते दादा पण माझे चांगले मित्र आहेत, ते जिंकले आज मथुर मुले, ते सुद्धा चर्चेत येतील आणि त्यांना शुभेच्छा माझ्याकडून. आज आमचा केशा दादा पण बघा, सोन्याची गाडी मांडायला असायचा केशा दादा, आज मथुरची मांडतोय.
तर
म्हणून भेदभाव कोणी करू नका, सगळे आम्ही एकत्रच आहेत. आम्ही आपला यो कुटुंब आहे शर्यती क्षेत्राचा, याच्यामुळे कोणी कोणच्यावर रागरोष करू नका. याच्यामध्ये सगळे नंदी सगळ्यांसाठी समान आहेत आणि खूप आनंद वाटतोय. पुन्हा एकदा रामनवमीच्या मी शुभेच्छा देतो. घ्या.
आज या लक्ष्मीने आपल्या घरी एवढी लक्ष्मी आणून दिली ना दादा, जे शब्दात व्यक्त नाही करता येणार.
आनंद आहे, कारण की आज मथुर मुले सगळी मैत्री आणि दोस्ती वाढलेली आहे, त्याच्यामुळे खूप आनंद वाटतो. हा माझ्यासाठी देवच आहे. आणि अं, जेवढे आमचे सहकारी असतील, अं, शुभम असेल, गौरव असेल, केशवदादा असेल, डायगरचे आमचे मामा मंडळी असेल, इब्राहिम भाऊ असेल, अं, देसाईवाले आमचे प्रतीकचे काका असेल, सगळे मित्रपरिवार इथे आहेत. चुकून कोणतं नाव नसेल घेतला माफ करा, पण सगळे आमचे इथं सगळे सहकारी. आनंद आहे, भरपूर आनंद आहे. हार जीत ही होतच राहणार, पण आपण जिंकलेल्यांचा सुद्धा कौतुक केला पाहिजे, कारण की आज आमचा नेवळ आमच्याच मलंगगडचा जो आमचा जो मच्छिंद्रगड आहे, मलंगगड आहे, त्या मलंगगड परिसरातील एक नेवाळीचा नंदी आज अ, जिंकला, आनंद आहे मला. आणि आमचा सुरेश ड्रायव्हर आहे, अ, त्याचे सुद्धा आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
चला, अभिनंदन दादा.
चल केशव कुठे आला? चल दादा. ये रे इथं.
बस बस घेऊ.
इथे माती वगैरे माती वगैरे बस. हे फोटो काढ. ए वरद केशदा
गौरव दादाची देखील बरीच मेहनत असते बाई.
ए टाप सोडा लागेल, थांब. ए टाप सोड जा. जा कासरा दे जा. अरे
हम्म.
तू दे जा कासरा दे जा तिकडे दे कासरा पुढं पुढं इथे नाही पुढं. मी आवजा ना बाबा का टेन्शन.